या शहरामध्ये ईद मिलादुन्नबीबद्दल काही मुस्लिम तरुणांनी आपल्या मार्केटमध्ये I love मोहम्मदचे काही बॅनर लावलेले होते आणि हे बॅनर लावल्यानंतर तेथील काही हिंदू बांधवांनी त्याला विरोध केला, त्याबद्दल पोलीस कंप्लेंट दिल्या आणि त्यानंतर पोलिसांनी ते बॅनर काढले आणि असा आरोप होतोय की त्यातील काही बॅनर हे काही बांधवांकडून फाडले होते. आणि त्यानंतर मात्र कानपूरमध्ये एक तणावाचं वातावरण सुरू झालं आणि त्याचा निषेध म्हणून तरुणांनी असेल, मुस्लिम बांधवांनी असेल, I love Mohammed हे स्टेटस ठेवायला सुरुवात केली. याचं लोण हळूहळू संपूर्ण उत्तर प्रदेशमध्ये पसरायला लागलं. बरेलीमध्ये जवळपास तीन ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी दंगली झाल्या या प्रकरणावरून आणि मग सगळीकडेच हे बॅनर वगैरे लागायला लागले आणि कुठेतरी त्या बॅनरला फाडण्याचे प्रयत्न झाले म्हणा किंवा पोलिसांनी ते काढले आणि त्यामुळे हा रोष वाढत वाढत संपूर्ण भारतामध्ये तो पोहोचला. अर्थात याला उत्तर म्हणून हिंदू बांधवांनी I love Mahadev अशी घोषणा दिली, त्याचेही बॅनर लागले आणि असं करत करत हे लोण महाराष्ट्रापर्यंत आलं. आणि मागील काळापासून आपण आपले जे मुस्लिम बांधव आपले मित्र आहेत, आपल्यासोबत काम करणारे सहकारी आहेत, त्या सगळ्यांच्या स्टेटसला हे ठेवलेलं आपण बघितलं. बऱ्याचदा तुम्हालाही प्रश्न पडला असेल की हे कुठून आलं, तर हे कानपूरमध्ये झालेल्या या वादानंतरचे परिणाम आहेत. अर्थात काल राणे यांनी पण एक स्टेटमेंट केलेलं आहे की आमच्या हिंदू भारतामध्ये I love महादेवचाच ट्रेंड चालेल असं म्हणत त्यांनी I love I love Mahadev याच्याबद्दल आता जागृती करायला सुरुवात केलेली आहे.